चुलतीच्या अंत्यविधीसाठी प्रकाश लोंढे सातपूरला दाखल. Republican Party of India Athawale गटाचे प्रभाग क्रमांक अकरामधील अधिकृत उमेदवार प्रकाश लोंढे यांची चुलती भिकूबाई लोंढे यांच्या अल्पशा आजाराने दुःखद निधन झाल्याने अंत्यविधीसाठी जिल्हा न्यायालयाने प्रकाश लोंढे यांना परवानगी दिली असून आज ते सायंकाळी सातपूरच्या अमरधाम येथे पोलीस बंदोबस्तामध्ये दाखल झाले होते. सातपूरच्या एका हॉटेलच्या गोळीबार प्रकरणात संशयित म्हणून प्रकाश लोंढे हे सध्या तुरुंगात आहेत. चुलतीच्या अंत्यविधीला उपस्थित राहण्यासाठी त्यांना जिल्हा न्यायालयाने तीन तासांची वेळ दिली होती. प्रभाग क्रमांक अकरामध्ये आर पी I Athawale गट पक्षाकडून दीक्षा लोंढे, प्रकाश लोंढे, नंदिनी जाधव हे अधिकृत उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र निवडणुकीच्या काळात लोंढे कुटुंबियांवर ही घटना घडल्याने दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मात्र लोंढे कुटुंबियांवर गेल्या अनेक वर्षापासून प्रेम करणारे नागरिक, नातेवाईक, परिवार मोठ्या संख्येने या दुःखात सहभागी झाले होते. यावेळी सर्वांच्या डोळ्यात अश्रू आल्याचं दिसून आले.